नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही साखर खात नाही, साखरच तुम्हाला रोज थोडं थोडं खाते आहे. हे ऐकायला थोडंसं वेगळं वाटेल, पण साखरेचं एक भयानक सत्य भारतातल्या 90% लोकांपासून लपवण्यात आलं. कारण मोठमोठ्या साखर कारखान्यांपासून चॉकलेट्स, कोल्ड्रिंक्स, मिठाई, बिस्किटे, टॉफीज बनवणाऱ्या कंपन्यांचा फायदा व्हावा म्हणून प्रोसेस्ड व्हाईट शुगर म्हणजेच आपल्या घरातली पांढरी साखर हे एक असं ड्रग्ज आहे जे तुम्ही स्वतःच्या पैशाने किराणा दुकानामधून तुमच्या घरी आणता. आणि एक अभ्यासकांच्या मते दारू, सिगारेट यांच्या इतकं किंवा अगदी त्याहूनही जास्त, काही केसेसमध्ये त्यापेक्षाही जास्त नुकसान पोहोचवण्याची ताकद या ड्रग्जमध्ये आहे. हे ड्रग्ज तुम्ही आनंदानं तुमच्या मुलाबाळांना चहा, कॉफी, मिठाई, biscuit, cakes, pastries, chocolates, ketchup, coldrinks किंवा मग पॅकेज फ्रूट ज्युसेसमधून खाऊ घालता आणि त्या बदल्यात त्यांना काय देता तर सततचा अस्वस्थपणा, चिडचिडेपणा, ओबडधोबड शरीर, हळूहळू निष्क्रिय होणारे मेंदू, fatty liver, diabetes, heart disease आणि ब्लड प्रेशरसारखे बरेच आजार. रोजची एक सिगारेट यापेक्षा खतरनाक ठरू शकते व्हाईट शुगर घालून बनवलेला दिवसातील 3 कप चहा. याचा अर्थ सिगारेट कमी घातक आहे असं नाही आहे, पण साखरसुद्धा तितकंच तुमच्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणूनच जगातले मोठमोठे राजकारणी, बिझनेसमन, फिल्म इंडस्ट्रीतले कलाकार, स्पोर्ट्समन, डॉक्टर्स, बॉडी बिल्डर्स, योग गुरु, मॉडेल्स थेट शुगर किंवा मग शुगर इन्व्हॉल्व असलेले कोणतेच पदार्थ खात नाही आणि म्हणूनच त्यांची त्वचा कायम ताजीतवानी दिसते. 70 उतारवय होऊन सुद्धा ते 40 इथल्या व्यक्तींसारखे उत्साही दिसतात. जर तुम्ही सुद्धा 30 दिवस साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ खाल्ले नाहीत तर तुमचं शरीर हलकं, ॲक्टिव्ह होतं, त्वचेवर ग्लो येतो, तुम्हाला छान झोप लागते आणि तुमचं शरीर परमनंट निरोगी होण्याच्या प्रवासाला लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखर कशी बनते, साखर आपल्यासारख्या सामान्य जनतेच्या पोटी का मारली गेली, साखर मानवी शरीरासाठी किती घातक आहे, ती एकदम खायची बंद केली तर त्याचा शरीरावरती काय परिणाम होतो, साखर कशी एखाद्या घातक विषासारखी, नॅचरल साखर काय असते, ती कशातून मिळवावी, आपल्या शरीराला रोज किती आणि कोणत्या साखरेची गरज असते, यापेक्षा जास्त साखर खाल्ली तर काय होतं आणि तुम्ही साखर नाहीच खाल्ली तर काय होतं, या अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे WHOचं या साखरेबाबतचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ. WHOच्या म्हणण्यानुसार दिवसातून तुम्ही जितक्या कॅलरी साखरेतून मिळवता त्या कॅलरीच्या 10%पेक्षा कमी प्रमाणामध्ये ही साखर तुमच्या शरीरामध्ये गेली पाहिजे आणि शक्य असल्यास ते प्रमाण 5%पेक्षाही कमी ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. म्हणजे तुमचा रोजचा 2000 कॅलरीचा आहार असेल तर नैसर्गिक असो किंवा मग बघा पुरुषांनी 50 ग्रॅम साखर तुम्ही शरीरामध्ये घेतली पाहिजे. अमेरिकन हार्ट असोसिएशननुसार महिला आणि पुरुषांनी वेगवेगळ्या प्रमाणामध्ये साखर खावी. त्यांच्या मते जे पुरुष शारीरिक कष्ट करतात, घाम गाळतात, व्यायाम करतात त्यांनी दिवसातून फक्त छोटे 9 चमचे म्हणजे 36 ग्रॅम साखर इनटेक करणं योग्य. तर किमान व्यायाम करणाऱ्या महिलांनी दिवसातून 25 ग्रॅमपेक्षा जास्त शुगर घेऊ नये. याशिवाय भारतीय ICMR 2024च्या रिपोर्टनुसार दररोज 25 ग्रॅमपेक्षा जास्त डेड शुगर शरीरात घेतली तर त्याचं प्रमाण हाय शुगर मानलं जातं आणि तीच ही प्रक्रिया केलेली साखर पूर्णपणे टाळली पाहिजे. USBS संस्थासुद्धा डेड शुगरचे प्रमाण 10% कमी ठेवण्याचा सल्ला देते. त्यांच्या म्हणण्यानुसार ऑलराऊंडर फूड जसं की नैसर्गिक फळे, भाज्या, संपूर्ण धान्य हे शरीरासाठी आवश्यक असणारी साखर मिळवण्याचा योग्य नैसर्गिक मार्ग आहे. आता तुम्ही म्हणाल, या सर्व आरोग्य संस्था साखरेबद्दल इतकं जागरूक राहायला का सांगतात? आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला साखर खाण्याचा दुष्परिणाम ऐकल्यावर कळेल. WHOच्या म्हणण्यानुसार प्रोसेस शुगर म्हणजे मुख्यतः पांढऱ्या साखरेमध्ये झिरो पौष्टिक घटक असतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. नो प्रोटीन, नो व्हिटॅमिन, काहीच नाही. या उलट ही साखर शरीरासाठी घातकच जास्त असते. बघा, बिस्किट, चॉकलेट बारमध्ये किंवा केकच्या तुकड्यामध्ये साधारण 30 ग्रॅम डेड शुगर असते. 150 मिली चहाच्या कपामध्ये 2 चमच्यानुसार 10 ग्रॅमपर्यंत ॲडेड शुगर असू शकते. असे 3 चहाचे कप रोज पिले तरीसुद्धा लठ्ठपणा, डायबिटीज, हृदयरोग होण्याची रिस्क वाढते. संशोधकांचं असं मत आहे की औद्योगिक पद्धतीने तयार केलेली साखर खाल्ल्यानंतर मेंदूत डोपामाइनचं प्रमाण वाढतं आणि हे डोपामाइन गोड पदार्थ खाण्याची किंवा मग एकूणच शरीराची भूक अजून वाढवतं. त्यामुळे गोड खाणं हे व्यसन बनतं. 100 ग्रॅम प्रोसेस्ड शुगरमध्ये 387 कॅलरीज असतात आणि या खूप जास्त असतात. तसंच यात झिरो पोषक घटक असतात, त्यामुळे वजन वाढ ठरलेलं असते. साखर अकाली म्हातारपण आणते. तुमचं वय या आहे त्यापेक्षा अधिक वयस्कर तुम्ही दिसू लागता. दरम्यान या साखरेचं सतत सेवन केल्यानंतर रक्तातल्या ग्लुकोजचं प्रमाणसुद्धा इन्सुलिनला प्रतिरोध होऊन डायबिटीज होतो. जास्त साखर किंवा मग गोड खाणाऱ्या लोकांमध्ये उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉलची वाढ, हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. तसेच दात किडणं, हाडे ठिसूळ होऊन सतत दुखणं, पाचनक्रियेमध्ये बाधा निर्माण होणं, बद्धकोष्ठता असे आजारसुद्धा साखरेच्या अतिसेवनाने होतात. कारण शरीरातील अतिसाखरेचं प्रमाण कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या शोषणामध्ये अडथळा निर्माण करतं. त्यानंतर साखरेतील फ्रुक्टोजच्या अतिसेवनामुळे थेट यकृतावर परिणाम होतो. याला non alcoholic fatty liver disease म्हणतात. ही स्थिती जास्त काळ उपचाराविना राहिली तर यकृताच्या कॅन्सरपर्यंत जाते. म्हणूनच डॉक्टर रॉबर्ट लस्टिग साखरेला अल्कोहोल विदाऊट the बज किंवा मग नवी तंबाखू असं म्हणतात. साखर एखाद्या ड्रग्ससारखी मेंदूवर परिणाम करते. विष तिचं ॲडिक्शन तुमची मेंटल हेल्थ खराब करते.
साखर आपल्या मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम ॲक्टिव्ह करते, त्यामुळे आत्मिक आनंद जाणवतो. परिणामी सातत्याने गोड खावं वाटतं. पण साखरेचा अतिप्रमाण स्मरणशक्ती बिघडवतं, शरीरामध्ये नैराश्य किंवा मग चिंता वाढवतं. जर कोणी अचानक साखर खाणं थांबवलं तर त्याला विड्रॉल सिस्टम होतात आणि त्याचं डोकं दुखतं, थकवा जाणवतो, त्याचा स्वभाव चिडचिडा होतो. त्यामुळे पुन्हा पुन्हा साखर खाण्याची इच्छा निर्माण होते. एका उंदरावरती याचा प्रयोग करण्यात आला होता. त्याला काही दिवस नॉर्मल पाणी सोडून साखरेचं पाणी प्यायला दिलं. पुढे त्या उंदराला ते साखरेचं पाणी पिण्याची इतकी चटक लागली की तो नॉर्मल पाणी प्यायचाच विसरायला लागला आणि साखरेचं पाणी दिलं नाही तर तो खूप विचित्र किंवा वेगळं बिहेवियर करायला लागला. म्हणजे दरवाजावर जोरजोरात डोकं आपटणं, तीव्र आवाज करणं, सैरभैर पळणं, त्याला गुंगी येण्याचं प्रमाणसुद्धा वाढलं. त्याच्या मेंदू नॉर्मल उंदरासारखा रिस्पॉन्स देत नव्हता आणि हे सगळं नकळत अतिसाखर खाणाऱ्या माणसांमध्ये सुद्धा होतं. मुळात साखर ही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये उपलब्ध असते आणि प्रत्येक प्रकारच्या साखरेचा शरीरावरती वेगवेगळा परिणाम होतो. ग्लुकोज प्रकारची साखर निसर्गात आपल्या शरीरामध्ये म्हणजे रक्तात उपलब्ध असते, त्याला आपण ब्लड शुगर म्हणतो. आपण गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, डाळी यांसारखे जे कार्ब्स असलेले पदार्थ खातो त्यातून हे ग्लुकोज तयार होतं आणि ते शरीरातील पेशींना एनर्जी पुरवतं. ग्लुकोज हा शरीराचा मुख्य ऊर्जा स्रोत आहे. दरम्यान हे ग्लुकोज कमी पडलं की माणूस आजारी पडतो आणि प्रमाण वाढलं की त्याचा त्रास होतो. त्यामुळे त्याचं संतुलन राखणं गरजेचं आहे. दरम्यान नैसर्गिक आणि प्रक्रिया केलेले असे दोन साखरेचे मुख्य प्रकार पडतात. त्यापैकी नैसर्गिक साखरेमध्ये सर्व फळं येतात, ज्यात फ्रुक्टोज प्रकारची साखर असते. दूध ज्यात लॅक्टोज असतं, धान्य किंवा कडधान्य आणि आंबलेले पदार्थ माल्टोज असतं. मधसुद्धा नैसर्गिक साखरेचा उत्तम स्रोत आहे. या पदार्थांमध्ये साखरेसोबत फायबर, विटॅमिन्स आणि मिनरल्स यांसारखे पोषक तत्व असतात, त्यामुळे शरीराला त्यांचा जास्त फायदा होतो. नैसर्गिक साखर हळूहळू शरीरामध्ये विरघळते आणि त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. पण ही साखरसुद्धा WHOने सांगितलेल्या प्रमाणानुसार घ्यायची असेल तर धोपट खाऊन चालणार नाही. सफरचंद किंवा मग केळी, संत्री, खजूर, अंजीर, अननस, पपई अशा फळांमधून तुम्ही फ्रुक्टोज मिळवू शकता. थेट फळांचे ज्यूस किंवा चिकू, आंबा, द्राक्षांसारखी जास्त गोड फळे घेणं टाळा, कारण हे फ्रुक्टोज मेनली लिव्हरमध्ये जाऊन पचन जास्त प्रमाणामध्ये हे फ्रुक्टोज घेतलं तर त्याचा लिव्हरवरती ताण येऊ शकतो आणि फॅटी लिव्हरसारखे आजार होऊ शकतात. तसंच काढून ठेवलेल्या फळांचा ज्यूस हा सुक्रोज तयार करतो आणि सुक्रोज प्रामुख्याने प्रोसेस्ड शुगरमध्ये आढळतं. भारतात प्रामुख्याने ऊसापासून ही प्रोसेस शुगर बनवली जाते. त्यात व्हाईट शुगर, ब्राऊन शुगर, खडीसाखर आणि गूळ यांचा समावेश असतो. या प्रक्रियेमध्ये साखरेतील नैसर्गिक पोषक तत्वे काढून घेतली जातात, त्यामुळे त्यामध्ये फक्त कॅलरीज उरतात. त्यामुळे त्यामध्ये कॅलरीज उरतात आणि व्हाईट शुगरपेक्षा ब्राऊन शुगर किंवा गूळ चांगला. पण थांबा, कॅलरीजचा विचार केला तर तिन्ही प्रकारच्या साखरेमध्ये जास्त फरक नसतो. प्रति 100 ग्रॅम व्हाईट शुगरमध्ये 387, ब्राऊन शुगरमध्ये 380 आणि गुळामध्ये 370च्या आसपास कॅलरीज असतात. फरक फक्त एवढाच आहे की गुळामध्ये लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यासारखे खनिजे थोड्याफार प्रमाणामध्ये आढळतात आणि ब्राऊन शुगर तर काय, व्हाईट शुगरमध्येच गुळाचा रस टाकून तयार केली जाते. त्यामुळे प्रोसेस शुगरचे हे तिन्ही प्रकारचे अन्न टाळले तरी हरकत नाही. प्रोसेस शुगर तयार करताना त्यात असलेले नैसर्गिक सुक्रोज विविध प्रक्रिया करून स्फटिक स्वरूपातल्या साखरेमध्ये रूपांतरित केला जातो. या प्रक्रियेत ऊस गाळण्यापासून रस शुद्धीकरण, बाष्पीभवन, स्फटिकीकरण, सेंट्रिफ्युजन, साखर सुकवणं आणि पॅकिंग हे टप्पे ठरलेले असतात. आधीच्या काळी ऊसाचा रस शुद्ध करताना चुन्याची निवळी आणि सल्फर डायऑक्साईड यांचा वापर केला जात होता. त्याद्वारे केमिकल रिॲक्शन करून रस शुद्ध केला जायचा. पण हे सल्फर डायऑक्साईड आरोग्य आणि पर्यावरणासाठी हानिकारक असल्याने आता अनेक साखर कारखान्यांनी सल्फरमुक्त साखरेचे उत्पादन सुरू केले. या नव्या पद्धतीमध्ये सल्फरमुक्त साखर तयार करताना सल्फरऐवजी फॉस्फिटेशन म्हणजेच फॉस्फोरिक ॲसिड आणि चुन्याची निवळी किंवा मग कार्बोनेशन, कार्बन डायऑक्साईड किंवा मग चुन्याची निवळी अशा पद्धती वापरल्या जातात की सल्फरमुक्त साखर तुलनेमध्ये अधिक शुद्ध, खाण्यासाठी सुरक्षित आणि पर्यावरणासाठी अनुकूल किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तिची मागणी जास्त असली तरी त्या शुगरमध्येही झिरो पौष्टिक घटक असतात. त्यामुळे फक्त चरबी आणि स्ट्रेस वाढतो. सरासरी व्यक्तीसाठी रोज थोडी साखर महत्त्वाची असते, जी गव्हाची चपाती, ज्वारीची भाकरी, तांदळाचा भात, डाळी यांसारख्या पदार्थांमधून मिळते, कारण त्यांच्यातील साखरेचं स्टार्चमध्ये आणि स्टार्च पुढे ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं. तर दुधातील लॅक्टोज साखर शरीरातील ग्लुकोज आणि गॅलेक्टोजमध्ये रूपांतरित होते. त्याच्याही नंतर पुढे ऊर्जेसाठी वापर केला जातो. पण त्याविरुद्ध एका 350 मिलीच्या कोल्ड्रिंक्समध्ये जवळपास 10 चमचे म्हणजेच 10 ग्रॅम 40 ग्रॅम साखर असते. काही बॉटलमध्ये तर 80 ग्रॅम साखरसुद्धा पाहायला मिळते. यामुळे कोल्ड्रिंकचं एक कॅन तुमच्या दैनंदिन साखर सेवनाची मर्यादा तर ओलांडतो. सॉस केचपमध्ये सुद्धा पॅकेटनुसार 50 ते 100 ग्रॅम साखर असते. तीच गत मिठाई, बिस्किटे किंवा चॉकलेट आहे. ही लपलेली साखर चहा किंवा चहातील साखरेपेक्षा जास्त अवघड आहे. तुम्ही म्हणाल की दिवस आणि आपण महिनाभर साखरच नाही खाल्ली तर काय होईल? आता याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. WHOने प्रमाण ठरवून दिलेल्या नैसर्गिक घटकांव्यतिरिक्त तुम्ही अचानक प्रक्रिया केलेली साखर बंद केलं तर सुरुवातीला म्हणजे किमान 2 ते 3 आठवडे त्रास होतो, कारण त्यावेळी आपलं शरीर डिटॉक्स मोडमध्ये जातं. शरीरामधले सगळे घाण पदार्थ, साठलेली चरबी बाहेर पडू लागते. काही काळ डोकेदुखी, चिडचिडेपणा, अस्वस्थता येते, पण जर तुम्ही ठरवून साखर वर्ज्य केली तर 3 आठवड्यानंतर तुमचं शरीर आपोआप साखरेपासून लांब पळू लागतं. तुमच्या शरीराची ऊर्जा स्थिर राहते, थकवा कमी होतो, पचनक्रिया सुधारते, पोट फुगणं कमी होतं, रक्तातील साखर नियंत्रित राहते, त्वचेचा पोत सुधारतो, चेहऱ्यावरील डाग कमी होतात, तेलकटपणा कमी होतो आणि चिडचिडेपणा कमी होतो. साखर बंद केल्यावर शरीरातले सेरोटॉनिन आणि मेलाटॉनिन नावाचे हे घटक संतुलनात येतात आणि गाढ झोप लागते. तुमचं वजन कमी होऊ शकतं, विशेषतः पोटावरील चरबी कमी होते. एका महिन्यामध्ये फक्त चालून आणि साखर बंद करून अनेकांनी 2 ते 4 किलो वजन जे आहे ते कमी केलेलं आहे. डोळ्यांखालचे काळसर डाग जे आहे ते कमी होतात, बाह्य जखम लवकर बरी होते आणि त्याचबरोबर फक्त फळांमधील गोडवासुद्धा यासाठी पुरेसा वाटायला लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची इम्युनिटी सुधारते. साखर पांढऱ्या पेशींना कमजोर करते, विशेषतः व्हायरल इन्फेक्शनशी लढणारा. पण साखर न घेतल्यामुळे शरीरात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचा प्रभाव अधिक चांगल्या पद्धतीने होतो. म्हणूनच अभिनेता जॉन अब्राहम, अक्षय कुमारने गेल्या 25 वर्षापासून ही प्रोसेस शुगर खाल्लेली नाही आहे. त्याचबरोबर कार्तिक आर्यन, ऋतिक रोशन, रणवीर सिंग, अलिया भट, दीपिका पादुकोण, विराट कोहली, अनुष्का शर्मा, हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, अनिल कपूर, रणबीर कपूर अशा अनेक कित्येकांनी त्यांच्या आहारातून पूर्णपणे साखर वर्ज्य केली आहे. जपानच्या आहारातून ही साखर बऱ्यापैकी हद्दपार झालेली आहे. परिणामी लोकांच्या जगण्याचा सरासरी वय वाढलं आहे. जपानमध्ये जगण्याचा सरासरी रेट जो आहे तो वाढलेला आहे. लठ्ठपणा, मधुमेहाचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे. OECD संस्थेमधून जपानमध्ये ओबेसिटी रेट फक्त 4% निघाला आहे, जो जगातला सर्वात कमी. त्यांची त्वचा जी आहे ती उजळली आहे. मेक्सिकोन आणि या कोल्ड्रिंक्सवरती 10% अधिक व्याज वाढवल्यामुळे लोक पाणी खरेदी करणं प्रेफर करतात. चिनी देशातील शाळांमध्ये साखरबाधित खाद्यवस्तू बॅन आहेत. तसंच तिथं हाय शुगर, सॉल्ट आणि फॅट असलेल्या पदार्थांवर ब्लॅक स्पॉट सँड टॅग लावला जातो. TV, radio आणि इंटरनेटवर अशा पदार्थांच्या जाहिरातीवरती बंदी आहे. पण भारतात मात्र ही साखर थेट आणि वेगवेगळ्या पदार्थांमधून सर्रास विकली जाते. आपले सणवार, समारंभ या गोडाधोडाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. परिणामी भारतात सध्या 10 कोटीहून अधिक मधुमेह रुग्ण आहेत आणि 13 कोटी जवळपास प्री डायबेटिक रुग्ण असलेले लोक आहेत. कंपन्यांमध्ये सुद्धा फायदा घेत मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरून 50 मिलीच्या पॅकेटवरती शुगर पर 10 ml इतकंच लिहितात आणि थेट त्यात किती ग्लुकोज, फ्रुक्टोज, सुक्रोज, स्टार्च हे वापरलं असतं याचं प्रमाण त्याचा उलगडा करत नाही. अशावेळी आपण काय करायचं, तर तसे पदार्थ जे आहे ते खरेदी करायच्या वेळी बघून घ्यायचे, व्यवस्थित बघून घ्यायचे. जर असं असेल तर खरेदी करायचे नाही. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.